वैजापुरात बत्तीस वर्षानंतर बालवाडी विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन मेळावा. वैजापूर येथील सिद्धविनायक मंदिरात एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार पाच या कालावधीत बालवाडी शिक्षिका मंदाताई सुधीर सुगंधी यांच्या मार्गदर्शनाखाली बालवाडीत शिकलेल्या एक्केचाळीस विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन मेळावा बत्तीस वर्षानंतर रविवारी तारीख सव्वीस रोजी उत्साहात संपन्न झाला. सध्या चाळीस ते पंचेचाळीस वयोगटातील हे विद्यार्थी, जे आता डॉक्टर, इंजिनियर, सी अधिकारी, उद्योजक झाले आहेत, आपल्या कुटुंबासह मुंबई, पुणे, संभाजीनगर, नाशिक, नागपूर, जळगाव, जालना इथून या मेळाव्यात सहभागी झाले होते. त्यांनी आपल्या यशाचे श्रेय शिक्षिका श्रीमती सुगंधी यांना देत ऋण व्यक्त केले. कार्यक्रमात आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे, ज्येष्ठ नागरिक भाऊसाहेब ठोंबरे, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी धोंडीराम सिंह राजपूत, रामकृष्ण साठे, श्रीमती त्रिभुवन यांची यावेळी उपस्थिती होती.
Bahinabai agro spare part and hardware, शेती अवजारे उद्योग केंद्र, फवारणी यंत्र शासकीय अनुदान उपलब्ध, टेस्ट रिपोर्ट व जी एस टी बिल डीलर अधिकृत विक्रेते. शेतीसाठी लागणारे सर्व प्रकारचे यंत्राचे स्पेअर पार्ट योग्य दरात मिळेल. पत्ता: संत बहिणाबाई कॉलेजच्या पाठीमागे, श्री संत तुकाराम महाराज मंदिर रोड, शिऊर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. प्रोप्रायटर अरुण नारायण झिमन. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठ्याण्णव त्र्याण्णव सदुसष्ट.
सरस्वती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. श्रीमती मंदाताई यांनी विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल आनंद व्यक्त केला, तर उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या शैक्षणिक सुसंस्काराचे कौतुक केले. दरम्यान मंदाताई सुधीर सुगंधी यांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन सारिका तांबूस व अरविंद तुपे यांनी केले, तर ऐश्वर्या बोरनारे यांनी मराठी कविता सादर केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सारिका तांबूस, अबोली बोरनारे, स्वप्नील बनकर, अरविंद तुपे यांनी परिश्रम घेतले.